नमस्कार सगळ्यांना, आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. तर आज आपण चौतीस साईजच्या प्रिन्स कट ब्लाऊजचं कटिंग बघणार आहोत, तेही बिना अस्तरच्या ब्लाऊजचं कटिंग बघणार आहोत. तर इथं मी मापांचा चार्ट दिलेला आहे. तर बघा, इथं पूर्ण उंची आहे ब्लाऊजची साडेतेरा प्लस एक इंच घ्यायचं शिलाई मार्जिनसाठी, टोटल झालं साडे चौदा. तर छाती छातीचं संपूर्ण माप आहे चौतीस, चौतीस भागिले चार करायचं, किती येतं साडेआठ, साडेआठ प्लस दोन इंच शिलाई मार्जिनसाठी टोटल झालं साडे दहा. तर कंबर कंबर आहे या ब्लाऊजची सत्तावीस, सत्तावीस भागिले चार करायचं तर येतं पावणे सात, पावणे सात प्लस एक इंच पाठीमागच्या टक्ससाठी आणि दोन इंच शिलाई मार्जिनसाठी, टोटल किती झालं पावणे दहा. तर आता या ब्लाऊजसाठी मुंडा घ्यायचा आहे सहा, शोल्डर साडेपाच, बाही उंची आहे ब्लाऊजची तयार साडेचार प्लस एक इंच शिलाई मार्जिनसाठी, टोटल झालं साडेपाच. तर रुंदी रुंदी इथं बाहीची आहे अकरा भागिले दोन करायचं आणि माप टाकताना आपल्याला निम्मी रुंदी घ्यायची असते म्हणून इथं साडेपाच येतं. तर पुढचा गळा आहे साडेपाच प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिनसाठी, टोटल झालं सहा. आणि मागचा गळा आहे नऊ प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिनसाठी, टोटल झालं साडे नऊ. तर आता बघा, बाही उंचीमध्ये मी एकच इंच ॲड केलेला आहे, बिना अस्तरचा ब्लाऊज आहे तरीसुद्धा. का तर खालच्या साईडला मी बाहीला पट्टी करणार नाही, तर डबल फोल्ड करून टीप मारणार आहे म्हणून. आणि जर तुम्हाला पट्टी करायची असेल तर बाही उंचीमध्ये दीड इंच ॲड करायचं. तर आता आपण ब्लाऊज पीस जो आहे हा तो ऐंशी सेंटीमीटरचा आहे आणि तो आता फोल्ड करून मी इथं घेतलेला आहे. तर सर्वात पहिल्यांदा आपण पाठीमागचा भाग कटिंग करणार आहोत. तर पाठीमागच्या भागासाठी आपण इथं कापड फोल्ड करून घेतलेलं आहे. अगदी सोपी पद्धत आहे, पाच मिनिटात म्हणजे हे कटिंग तयार होतं, चार भागामध्ये आपलं कटिंग तयार होतं. तर पूर्ण उंचीचा आपण साडे चौदा इंचावरती मार्किंग करणार आहोत. तर तुम्हाला मी मगाशीच सांगितलं साडे तेरा तयार ब्लाऊजची उंची आहे, एक इंच आपण शिलाई मार्जिनसाठी ॲड करत आहोत. तर या साईडला सुद्धा साडे चौदा इंचावरती मार्किंग करून घेऊया आणि हे दोन पॉईंट जोडून घेऊयात, म्हणजे आपल्याला पुढची मापे टाकायला सोपं जातं. तर हे दोन पॉईंट आपण इथं जोडून घेऊया लाईन ड्रॉ करून. झालं. तर आता इथं बघा, तर इथं आपण शोल्डर घेणार आहोत साडेपाच, चौतीस साईजसाठी साडेपाच शोल्डर अगदी परफेक्ट माप आहे. तर खालच्या साईडला सुद्धा साडेपाच इंचावरती एक मी मार्किंग करते, का तर आपण आता हे मुंड्याची जी लाईन ड्रॉ करणार आहोत तर ती तिरकी वगैरे जात नाही याच्यामुळं. तर मुंडा सहा घेतलेला आहे, सहावरती मी इथं लाईन ड्रॉ करून घेतलेली आहे. इथं पण सहा इंचावरती एक मार्किंग करून घेतलं, म्हणजे आपण आता हे छातीचीच मार्किंग करणार आहोत, ते तिरकं वगैरे जात नाही. तर छातीसुद्धा मी तुम्हाला सांगितलं साडेआठ चौथा भाग येतो प्लस दोन इंच शिलाई मार्जिनसाठी, टोटल साडे दहा.
तर खाली आता कमरेचं पण तुम्हाला सांगितलं की पावणे सात येतंय, कमरेचा चौथा भाग पावणे सात आहे. तर इथं पावणे सात इंचावरती मार्किंग केलं, एक इंच पाठीमागच्या टक्ससाठी, दोन इंच शिलाई मार्जिनसाठी, टोटल झालं पावणे दहा. तर आता हा पॉईंट आणि खालचा कमरेचा पॉईंट एकमेकांना जोडून घेऊया. तर घेतलं इथं. तर आता पाठीमागचा जो मुंडा आहे तो दीड इंचावरती काढायचा असतो. तर कॉर्नरपासून दीड इंचावरती इथं मार्किंग करून घ्यायचं आहे. बघा इथून बरोबर दीड इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आणि पाठीमागच्या मुंड्याचा आकार काढायचा. नाही तुमच्या लक्षात आलं तर जेवढा पण मुंडा आहे त्याचा मध्य करा आणि तिथून आकार द्यायला सुरुवात करा. तर माझ्या मुंड्याचा मध्य तीन येतो म्हणून मी तीन इंचापासून आकार द्यायला सुरुवात केली. तर गळा रुंदी इथं सव्वा दोन घेणार आहे. जादा घेतली तर शोल्डर उतरू शकतं, म्हणून आपण जेवढी लागते तेवढीच घ्यायची. तर इथं पूर्ण पाठीमागचा गळा आहे तो तयार नऊ आहे प्लस अर्धा इंच म्हणजे साडेनऊ घेतलं. खालच्या साईडला गळा रुंदी अडीच घेणार आहे, त्यामुळे काय होईल गळा छान असा पसरून तयार होईल, जुळका वगैरे होणार नाही. तर गोलाकार इथं मी दिलेला आहे, तुम्ही कोणत्याही तुमच्या आवडीनुसार गळ्याचा आकार काढू शकता. तर इथं मला सिंपल प्लेन गोल गळा काढाय काढायचा होता म्हणून मी इथं गोलाकार देऊन घेतलेला आहे. तर इथं बघा हे कटिंग करून घेतलं आपण. तर कॉर्नरपासून अर्ध्या इंचावरती गोलाकार आपला आला पाहिजे, तर त्या पद्धतीने इथं आलेला आहे. तर या ब्लाऊजच्या स्टिचिंगचा सुद्धा व्हिडिओ मी चॅनलवरती अपलोड करणार आहे, शूट करून ठेवलेला आहे, तर तो सुद्धा नक्की बघा. तर इथं आणखी थो जे फोल्ड केलेलं कापड होतं पाठीमागच्या भागासाठी तेच थोडंसं मी आणखी वाढवून फोल्ड करून घेतलेलं आहे. तर इथं अर्ध्या इंचावरती मी मार्किंग करून घेते आहे. तर बघा अर्ध्या अर्ध्या इंचावरती इथं मी मार्किंग करून घेते. तर प्रिन्स कट ब्लाऊजसाठी पुढच्या भागाला आपल्याला हे अर्धा इंच वाढवावं लागतं हुकपट्टी आणि लोकपट्टीसाठी, तर तेच आपण इथं वाढवून घेतलेलं आहे. उंची आहे तेवढीच साडे चौदा, पुढ पाठीमागच्या भागाला जेवढी घेतली तेवढीच. आणि ही लाईन ड्रॉ करून घेऊया आपण इथं. बघा इथं तर अर्धा इंच आपण घे एक्स्ट्रा घेतलेला आहे. सर्व मापे जे आहे ती अर्धा इंचाची ही लाईन सोडूनच आपल्याला टाकायची आहे. तर पाठीमागचा जो भाग आहे तो बरोबर त्या अर्धा इंच आपण लाईन ड्रॉ केली त्याच्यावरती तर ठेवलेला आहे आणि आहे असं मार्किंग याचं करून घ्यायचं आहे, कुठे काहीही बदल करायचा नाही. गळा रुंदीचं सुद्धा मार्किंग करून घेतलं, कॉर्नरपासून इथं मुंड्याचं सुद्धा मार्किंग करून घेतलेलं आहे. मुंड्याचा आकार आपल्याला काढायचा आहे. जर जे आपण मार्किंग केलं तिथून खाली अर्ध्या इंचावरती लाईन ड्रॉ केली छोटीशी आणि इथे आपण पुढच्या मुंड्याचा आकार काढायचा आहे. तर पुढच्या मुंड्याचा आकार आपण एक इंचावरती काढतो आणि पाठीमागच्या मुंड्याचा आकार दीड इंचावरती काढतो. तर पुढचा गळा तयार साडेपाच आहे म्हणून मी इथं आता सहा इंचावरती मार्किंग केलेलं आहे. खालच्या साईडला गळा रुंदी इथं अडीच घेणार आहे पुढच्या सुद्धा भागाला, म्हणजे गळा छान असा पसरून तयार होईल. आणि हा बॉक्स तयार करून घेणार आहे आणि गोलाकार देऊन घेतलेला आहे. बघा कॉर्नरपासून अर्ध्या इंचावरती आपला गोलाकार इथं आलेला आहे.
तर इथं बघा पुढच्या भागासाठी आणखी पूर्ण उंचीमध्ये आणखी अर्धा इंच आपण इथं वाढवून घेणार आहोत. तर टोटल आपण पुढच्या भागामध्ये पूर्ण उंचीमध्ये दीड इंच ॲड केलं टोटल. बघा पाठीमागच्या भागामध्ये एक इंच ॲड करतो, पुढच्या भागामध्ये दीड इंच ॲड केलं. तर आता इथं शोल्डरपासून खालती साडे दहा इंचावरती टक्स पॉईंटचं मार्किंग करून घ्यायचं आहे. तर बघा चौतीस साईजसाठी साडे दहा इंचावरती आपण टक्स पॉईंटचं मार्किंग केलेलं आहे. सर्व मापे ही लाईन सोडूनच टाकायची आहेत आणि इथून इकडे साडेतीन इंचावरती आपल्याला लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. म्हणजे कुठे आपण साडेदहा इंचावरती जो पॉईंट काढलेला आहे त्या लाईनमध्ये साडेतीन इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. बघा त्या पॉईंटच्या मा बरोबर उंचीमध्येच आपण साडेतीन इंचावरती मार्किंग करून घेतलेलं आहे आणि हे मार्किंग खालच्या साईडला जोडून घ्यायचं आहे, खालीपर्यंत पूर्ण जोडून घ्यायचं आहे. तर इथं बघा दीड इंचावरती एक इथं मी मार्किंग करत आहे. बघा इथं दीड इंचावरती मार्किंग केलं आणि त्या दीड इंचापासून वरती दोन इंचापर्यंत लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. तर बघा इथं दोन इंचापर्यंत लाईन ड्रॉ करून घेतली आपण. त्यानंतर आता काय करायचं तर आपण आता आपण आकार काढून घेऊया. तर इथून अगोदर इथंपर्यंत हा आकार काढून घेतला, त्याच्यानंतर हा आकार इथं जोडला, म्हणजे आपला हा प्रिन्स कटोरीचा आकार तयार झाला. तर आता इथं जे दीड इंच आपण मार्किंग केलेलं इकडं तर ते कटिंग होऊन जाणार आहे. तर हे लाईन मी ड्रॉ करते ते कटिंग होऊन जाणार आहे, म्हणून ते दीड इंच आपण इकडे वाढवायचं आहे. तर बघा या साईडला ते दीड इंच आपल्याला वाढवायचं आहे, तर दीड इंचापर्यंत लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. तर इथं आपण घेतली आणि इथं मुंड्यापाशी काहीही वाढवायचं नाही आहे, अशी लाईन खाली जॉईन करून घ्यायची आहे. तर घेतली, तर इथं सुद्धा हे जोडून घेऊया आपण. आणि इथं बघा आता इथून हे लाईन केलेलं कटिंग होऊन जाणार आहे. तर इथून इथंपर्यंत अशी तिरकी लाईन ड्रॉ करायची आहे, म्हणजे आपण जे अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलेलं आहे ते आणि इकडं पण तिरकी लाईन ड्रॉ करायची आहे. असं थोडंसं नॉर्मल अर्ध्या इंचावरती तिरकी लाईन ड्रॉ केल्यामुळे ब्लाऊज जो आहे तो पुढच्या साईडनं छान बसतो, अगदी मस्त परफेक्ट बसतो, म्हणून हे आवश्यक आहे, गरजेचं आहे. तर हे आपलं सगळं मार्किंग पुढच्या भागाचं झालेलं आहे. तर आता आपण हे कटिंग करून घेणार आहोत. तर मैत्रिणींनो, अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथं बघा आपल्याला पुढच्या मुंड्याचा आकार कटिंग करायचा आहे. जो खोल मुंडा दिसतोय की नाही तो, तर इथं आपण पुढच्या मुंड्याचा आकार इथं कटिंग केलेला आहे. मुंड्याचा आकार काळजीपूर्वक कटिंग करा आणि आता पूर्ण कटिंग हे आपण करून घेणार आहोत. तर मध्ये कट देऊन दोन्ही भाग सेपरेट करून घेतले. नंतर प्रिन्स कटोरीसुद्धा कटिंग करून घेऊया आणि लाईन केलेला भाग कटिंग करून बाजूला काढूया.
तर या पद्धतीने आपलं पुढच्या भागातसुद्धा कटिंग झालेलं आहे. तर आता बाहीचं कटिंग राहिलेलं आहे. तर इथं बघा फोल्ड करून अगोदर मी इथं कापड घेते, त्याच्यानंतर आणखी एकदा फोल्ड करते. तर बघा या पद्धतीने एकदा फोल्ड केलं, आडवं एकदा उभं एकदा, असं दोन वेळा फोल्ड करायचं, म्हणजे आपल्या दोन्ही बाही एकाच वेळी कटिंग होतील. तर बाहीची उंची आपल्याला तयार साडेचार ठेवायची आहे, प्लस एक इंच शिलाई मार्जिनसाठी टोटल साडेपाच इंचावरती इथं मार्किंग केलं. डाऊन सव्वा दोन इंचावरती मार्किंग केलेलं आहे, कारण ही हाफ बाही आहे. बाहीची जी रुंदी असते ती छाती मापाचा चौथा एवढी घ्यायची असते, म्हणून साडेआठ इंचावरती मार्किंग केलं आणि आतल्या साईडला साडेसात इंचावरती एक मार्किंग करून ते दोन पॉईंट एकमेकांना जोडून घेतले. तर इथून इथंपर्यंत ही तिरकी लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे, पूर्ण उंचीपासूनची इथंपर्यंत जोडायची आहे. तर आता बघा खालच्या साईडला बाही रुंदी तुमची बाही रुंदीचा निम्मा किती आहे तेवढा घ्यायचं, प्लस त्याच्यामध्ये दीड ते दोन इंच शिलाई मार्जिनसाठी ॲड करायचं असतं, दीड किंवा दोन इंच कितीही करू शकता. तर इथं ही मार्किंग केलं आणि वरची लाईन इथं ड्रॉ करून घ्यायची आहे. बघा तर इथून इथंपर्यंत पूर्ण उंचीपर्यंत समान तीन भाग करायचे आहे. तर बघा समान तीन भागावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. आणि आता पहिल्या भागाला दोन मार्किंग करायचे आहेत, अर्ध्या इंचावरती एक आणि पाव इंचावरती एक. बघा दोन मार्किंग इथं करायचे आहेत, अर्ध्या इंचावरती एक आणि पाव इंचावरती एक. आणि इथं जो दुसरा भाग आहे मुंड्याकडचा म्हणजे फिटिंगकडचा, त्याला पाव इंचावरती एकच मार्किंग करायचं आहे. तर आता हा जो आकार आपण काढतोय तो अर्ध्या इंचाचं मार्किंग केलं तिथून नेला आणि आता पुढच्या मुंड्याचा आकार पाव इंचावरती मार्किंग केलेला आहे, तिथून खालती पाव इंचावरती मार्किंग केलेला आहे, त्यामधून न्यायचा आणि पाठीमागे इकडं जोडायचा आहे. तर या पद्धतीने बाहीचं सुद्धा मार्किंग झालेलं आहे. तर ते आपण आता कटिंग करून घेत आहोत. तर अगदी सोपी पद्धत मी तुमच्याशी शेअर केलेली आहे. चार भागामध्ये प्रिन्स कट ब्लाऊजचं कटिंग होऊन जातं, बिना अस्तरचा हा प्रिन्स कट ब्लाऊज आहे. तर बाही ओपन केल्यानंतरच पुढच्या मुंड्याचा आकार आपल्याला कटिंग करायचा आहे. मध्ये कट देऊन दोन्ही बाही सेपरेट करून घेऊयात. तर इथं आता आपलं बाहीचं कटिंगसुद्धा झालेलं आहे. या पद्धतीने चार भागामध्ये आपलं प्रिन्स कट ब्लाऊजचं कटिंग झालेलं आहे. तर कसा वाटला मैत्रिणींनो व्हिडिओ? आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच माझे नवनवीन stitching related video मी चॅनलवरती अपलोड करत असते, तर ते नक्की बघा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.